मित्रांनो, आत्ता नवीन नवीन वासरं चर्चेत येतात आणि आपल्या पळाच्या जीवावर एक नाव रूपाला येत असतात. असंच एक वासरू आहे बैजा. बैजा बघू शकता. आणि बैजाबरोबर बैलगाडी क्षेत्रातील एक चांगलं नियोजन करणारे आणि अनुभव असणारे दैवत गोवेकर आहेत. पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय याचं करिअर काय राहिलेलं आहे बैजाचं आत्तापर्यंत सांगा.
बैजा आपण दोन महिन्यापूर्वी घेतला. पेडगावच्या मैदानात गाडी फॉल झालती, ह्याच्या साईडला फिरली होती, फॉल होऊन एक चार पाच छकड्यांना लागली होती.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर आपण त्या बैलाचा व्यवहार केला आणि तो घेतला.
हम्म कितीला व्यवहार केलेला आहे?
ते दोन लाख ऐंशी हजाराला घेतला.
म्हणजे एकदम स्वस्त भेटले की दोन लाख म्हणजे. बरं, त्यावेळेसच पळत होता तर का त्याच्यानंतर तुम्ही इकडं आणलं, ट्रेनिंग केलं का कशा पद्धतीनं?
नाही, पहिलं मैदान आपल्या मित्रांना आपल्या इथं उतरवली होती बैल आणि बारा तारखेला पेडगावचं मैदान गोडशे म्हणून भरावतं, त्या मैदानाला गेलती.
हां.
मी काय गेलो नव्हतो, मी घरीच होतो, शेतातली कामं चालली होती.
हम्म हम्म
त्यांना म्हणलं या पळवून, पण ती गेली. मग मला म्हणले चाळीसाव्या गटात गाडी आहे, तर गाडी फिरली तिथं, म्हणजे बैजावर सरली, फिरून लागली.
हम्म हम्म
परत त्यांना पंचेचाळीस गटात भरली, परत बी बैजा बाहेरच गेला, दोनदा बाहेर गेला, पण स्पीड होतं.
हम्म बरं.
मग ती मला म्हणले आपल्याला बैल द्यायचा आहे कमी जास्त करून.
हम्म
मग असं ठरलं, म्हणलं किती किंमत काय असं, तर तर ती पाच लाख बोलली, नाही होय म्हणता. मग दोन लाख ऐंशीला व्यवहार झाला.
कमी. हां
त्याच्यानंतर ना आपण मग घेतला एक फेरा मी घरी काढला, मग आपल्या हिशोबानं काय थोडं कात्या बित्या लावून.
हां बर. हम्म
नंतर ना दुसरं मैदान जुळवाडीचा राजा आणि ती घातली, पण जुळवाडीचा बैल राजा सुटला नसल्यामुळे गाडी तिथं बी फॉल झाली निमसोडच्या मैदानात, आणि एक सात आठ छकड्यांना लागली तिथं बी एवढ्या अंतरानं.
हम्म बर बर.
मग त्याच्यानंतर एक वीस तारखेला मैदान वडगावला आदतचं पडलं होतं. मग माहिब्याचा आणि ती सरांचा फोन आला, असं अशी गाडी हाणून म्हणलं चालते हाणून.
हम्म
तिथं गेला, तिथनं एक नंबरच केला अंतरानं तिथं.
हम्म बर.
मग दुसरं मैदान बादलबरं घातलं, तिथं बी एक नंबर केला. तिसरं मानगरच्या वादळबरं घातला, तिथं बी एक नंबर केला आदतमध्ये.
आदतमध्ये.
ओपनला भुईंजमध्ये पळावली, तिथं बी चार नंबर, म्हणजे घासाघाशीत चार नंबर दिला, तीन चार एकत्र करून दिली कडनं.
हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर न बकासूरबर घातला, तिथं चार पाच छकड्यानं उरुळीला लागली ओपनला, पण गाडी तिथं फॉल पाय बाहेर गेलं तर त्याच्यामुळे फॉल दिली.
हम्म हम्म
आणि रेटरेला बी आमची घरची गाडी त्या दिवशी फॉल झाली ती.
बर.
आणि त्याच्यानंतर चिमण्यावर पळावला परवा दोन दिवसापूर्वी बारामतीला आदतला एक नंबर केला. आणि आजचंही माहीत
ब बऱ्यापैकी बैल चांगला पळतोय, आदत वासरू पळतोय. कुठलं म्हणला खरेदी आहे, कुठलं गाव कुठलं याचं?
तसं ह्याचं गाव मग गेलं ना तर तुम्ही म्हणजे एक ऊसतोड कामगाराचा हे खोंड आहे.
हम्म बर.
त्याच्यानंतर आपल्या एका मित्रानं घेतला एक लाख तीस हजाराला, आणि मग त्याच्याकडून आपण दोन ऐंशीला घेतला,
हम्म हम्म बर. पण आता कसं आहे माहिती आहे का, तुम्ही असतायत, तुम्ही आणि पृथ्वीराज खुटवळ यांच्या दोघांच्यात आहे.
दोघात घेतला.
बर. आता कसं आहे, बैल आणला ठीक आहे, म्हणजे बाहेर जाणार बैल घेतला ते वासरू होतं, काय कारणानं जायचं नियोजन होत नव्हतं. तुमच्याकडे आल्यापासून नियोजन टॉपचे व्हायला लागले, चांगले व्हायला लागले.
तर ब वासरू आहे, मग वासराला ज्या वेळेस आपल्याला सांगायचे की नियोजन चांगलं करायचे, पायरा चांगला करायचे, त्यावेळेस अडचणी काय येतात पहिल्यांदा,
नाही, आता आपल्याला खरं सांगतो अडचणीच आल्या नाही त्या आत्तापर्यंत.
कशा काय?
नाही, आपण ज्यांना बैल दिलेत ती माणसं आपल्याला एका फोनवर बैल देतात आणि आपण ज्यांना बैल दिली त्यांच्याकडून कधी पैशाची किंवा एक रुपयाची अपेक्षा न ठेवता बैल दिलेली आहेत, त्याच्यामुळे त्या माणसांना जाण ठेवलेली.
हम्म
आज बी आपल्याला कुठली बी दहा पाच बैल जी चांगली पळतात त्यातली कधीच नाही म्हणत नाही, फक्त आपली वस्तू त्यांच्या खालोखाल तरी पाहिजे पायऱ्यात मागताना, माझं एवढं म्हणणं आहे. मग त्यांना बी देताना अडचण येत नाही आणि आपल्याला बी मागताना अडचण येत नाही.
नाही, तुम्ही बरोबर बोलताय, पण आता समजा था- बोलताय तुम्ही रिलेशन आहे, पण रिलेशन समजा नसेल आ, आणि बैल चांगला असेल तरी भेटणार का, म्हणजे यश भेटतं का?
शंभर टक्के भेटला पाहिजे.
कारण बऱ्याचशा
थोडाफार होतो तकलीफ नवीनला, पण त्यांना वस्तू दाखवायची लागते आपली पळणारी आहे की ती सिद्धच करावी लागते, तोंडातनं सांगून उपयोग नाही. हां, नाही नाही रिलेशन असून नाही ना, बैल बी तेवढं स्पीड धावायचं लागतं, बैल पळाला पाहिजे.
रिलेशन असून नाही भेटत ना. हम्म बरं बरं आता ह्या बैजाकडे येऊ. बैजा घेतला, कुठनं पळतोय हा, उजवीनं डावीनं?
उजवीनं पब्लिक साईडला फुल एकच खांदी उजवीनं, डावीनं झोपलाच नाही, एकच खांद धरलाय, त्याच्यामुळं रुटीन लागले म्हणलं नको बदलाय.
उजवीनं. आदत वासरं ओपन मैदानात पळवलेलं चांगलं का आदत मैदानात? कारण यांना आदत मध्ये नंबर घेतलेत.
ओपनमध्ये पळायला कसं होतं, चर्चा होती, गट जरी काढला आदतनं तरी ती वासरू चर्चेत येतात, पायऱ्याला अडचणी येत नाहीत आणि कळतं म्हणजे पळणार का आदत आपला तुम्हाला माहिती आहे टेस्टर आपण आदत असताना ओपनमध्येच पळत होतो, चर्चाच झालती ना, पळणाऱ्या बैलाला आदत आणि ओपन काही नसतं.
काय नसतं, पण आदत वासरानं ओपन मैदानात गट पास केला किंवा गुलालात राहिला तर त्याचं महत्व जादा आहे का?
शंभर टक्के ती फायनल घेतल्या की त्याचा एक नंबर, पायऱ्यांना पण अडचण येत नाही परत आदत पळावला तरी.
हम्म बरं, बरेचसे लोक म्हणतात म्हणजे गोटच्या सर्जागत हे जे हे आहे साम्य रूप आहे.
हाय हे काजळ नॉर्मली काजळी खिलारमध्ये मोडतो, पण त्याच्या खालोखाल हाय म्हणजे असं.
हम्म हम्म हम्म. बरं, आता ज्यावेळेस सगळं आपण ही बैलगाड्या बघताय, सगळ्या गोष्टी नियोजन बघताय, कशा पद्धतीनं बघाल की मधल्या काळात बैल नव्हते तुमच्याकडं?
बैल होते पण आपली एक दोन बैल तुम्हाला माहिती आहे एन्जॉयड होती पायानं, ती जॉर्डन म्हणा आणि बारका सोने आपला मापात आता वय झाले त्याचा मापात पळतो, फाजील पळत होता, त्याचा विवाह छातीचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं मधले एक दोन चार महिने आपलं बॅक होतं, पण आपल्याला माहित होतं आपली बैल पळत नाही, मग थांबलं पाहिजे कुठंतरी, म्हणून त्यावेळेस आपण थोडं थांबलो आणि नंतर ना मग नवीन शोधात दोन वस्त्र घेतली, हे एक बैजे घेतला आणि भावऱ्या म्हणून एक घेतला, दोन्ही वस्त्र आता चांगली पळते ती.
हम्म हम्म चांगला मुद्दा मांडताय म्हणजे काय? हां बर बर आता त- थांबणं म्हणजे नक्की काय, बैल बघत राहणं, ऑब्झर्व करत राहणं बैलगाड्या का अं, चांगली चांगली वासरं अं, शोध शोध मोहीम चालवणं?
नाही थांबणं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातली निवृत्ती नाही, थांबणं आपल्या बैलांची कॅपॅसिटी ओळखून थांबणं म्हणजे आपल्या बैलांना काही गावत नाही म्हणून थांबून कुठंतरी नवीन शोध करून काहीतरी नवीन घेऊन या शरीर क्षेत्रात आलं पाहिजे.
मग हम्म
रोज एक एकच म्हणून जमणार नाही का, मग आज महाराष्ट्र केसरी झालेला पुढल्या वर्षी होत नाही, तुम्हाला माहिती आहे.
हम्म हम्म
प्रत्येक वेळेस नवीन, आज स्पर्धेचं युग आहे, यात उतरायचं तर काहीतरी नवीन घेऊन उतरलं तरच काहीतरी आहे, रिपीट रिपीट ती करून काही सक्सेस होत नाही.
बरोबर. बर बर आता मला ही बी सांगा, बऱ्याचशा लोकांनी विचारायला लावलेलं आहे असंच तुम्ही बैल एकटं का घेत नाही, असं चार पाच जणांना मिळून किंवा दोघांच्यात का घेता?
नाही, एक ग्रुप असतो. कसं असतं, कुठलीही गोष्ट एका हातानं म्हणजे एका हातानं दोन हातात फरक असतो कधी बी. ग्रुपमध्ये काय होतं, कुठल्याच गोष्टीची अडचण येत नाही. आज प्रत्येक गोष्टी बघितल्या तर समध्या गोष्टींचा विचार करायला लागतो. एक ग्रुप असलं ना कधी बी धरायला, करायला, सोडायला, आर्थिक समध्या गोष्टींचा विचार करून घ्यावा लागतो.
हम्म हम्म हम्म
आणि हे कसं होतं, दादांना मला सांगितलेलं की आपल्याला महाराष्ट्रातली सर्वात मोठी खरेदी करायची पृथ्वीदादांना सांग.
पृथ्वीदादा खुटवड.
हां, पण माझा त्या गोष्टीला विरोध होता. त्यांना एक दोन गोष्टी फार म्हणजे फायनली होत आलत्या, जवळजवळ त्याचा आकडा सांगत नाही पण सत्तर प्लस होतं एक दोन बैलांची किंमत.
बापरे, एवढा?
हां, ते घ्यायला त्यांची इच्छा होती घ्यायला बैल, पण मी त्याला पूर्ण विरोध केला की ती बैल घ्यायचीच नाहीत आपल्याला, चालत नाहीत आपल्याला बैल.
हा, का तुम्ही तुमचं तुमचं ऑब्झर्वेशन काय, का चालत नाही एवढं?
आतल्या बैला नाही ना, आतल्या बैलांना जर एवढं पैसे दिलं तर त्याला रोज परत पायऱ्याला मागायचं आणि त्याला वायदा द्यायच्या. कोणी सांगितलं एवढं पैसे देऊन आपल्या घरी आली पाहिजे ना बैल मागायला पायऱ्याला, जर कशी येणार, आतल्या बैलाला येऊ शकत नाहीत ना.
मग येत नाहीत का?
पब्लिकचा एक खान तरी बैलाला पाहिजे.
पब्लिकचा एक तरी कान पाहिजे.
हां, म्हणून मी त्या दादांना विरोध होता.
बरं,
आणि दादांना ज्या दिवशी खोंड घेतला, दादा म्हणलं खोंड बाहेर गेलेला घेतला आणि तो आपल्या दोघात घ्यायचा. दादा म्हणले कशाला मोठा बैल घ्या, तरी बी म्हणत होतं. मी म्हणलं नाही दादा मी घेतो, ती वस्तू नाव करते का नाही बघा, आणि ते त्यानं नाव केलंच.
हा नाव आणि एक अल्पावधीत म्हणजे कसं आहे, आता चर्चेत आहे वासरू, म्हणजे चांगलं पळणार वासरू, अगदी आपण म्हणू की आदत मैदानात तर चांगले सलग तुम्ही बोलला नंबर आहेत त्याचे, गुलाल एक नंबर.
नंबर चार पाच एक नंबरच आहे. आणि ते बी असं आहे की कमीत कमी दोन छकड्याच्या पुढंच अंतर आहेत फायनलला.
हम्म बर, आता ह्याच्या जोडीला प्रश्न की सगळ्यात महत्त्वाचं ही बो खुल्याम बोला, बैलगाड्यात यश मिळवायचे तर काय करा केलं पाहिजे ती सांगा. म्हणजे ठीक आहे, रिलेशन जपायचे, तुम्ही म्हणताय रिलेशन, आम्ही रिलेशन जपलेत, मग
रिलेशन रिलेशन तर शंभर टक्के जपलंच पाहिजे. बैल पाळायला थोडी शांतता संयम बी ठेवला पाहिजे, पण कष्टाला म्हणजे तडजोडच नाही कष्टात.
कष्ट म्हणजे काय ती सांगा, काय कष्ट असतं,
कष्ट म्हणजे आता बैल सांभाळताना तुम्हाला सांगतो, हे बैल घेतला तेव्हा त्याच्या अंगावर एवढी केस होती. आज एक दीड ते पावणे दोन महिन्यात तुम्ही बैलाची कात बघा, चमक बघा, सांभाळणी त्याला कशी
काय करायचं ती सांगा, कसला सांभाळ, काय विषय असतो,
नाही, त्याला टायमिंग टू टायमिंग बाबा रत्तीप म्हणा. आता ह्याला पाच प्रकारचा आम्ही रत्तीप चारतो.
कुठल्या प्रकार सांगा ते.
आता ह्याला सातू बरडून आहेत, नाचणी, हे कोरमा म्हणून मिळतो, शेंगदाणा पेंडण, मका, हे पाच रत्तीप आहेत.
हम्म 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 त्याच्यामुळं शरीर
आणि एक जास्त दूध नाही पाजत त्याला, एक दोन लिटर फक्त पाजतो. सवय त्याला आहे म्हणजे तिकडं पाजत होती म्हणून, नाही तर ते हळूहळू दूध बी बंद करणार आहे आपण.
हम्म आता मगाशी आपण थोडीशी चर्चा केली की तुम्हाला नातेसंबंध ठेवायचे म्हणजे काय कसं ठेवायचं, कारण सगळी तर ओळखीचे आहेत, मी म्हणणार तुम्ही माझ्या ओळखीचा आहे, तुम्ही म्हणणार हा ओळखीचा आहे, पण ते नातेसंबंध घट्ट करायचे असतील आणि ते पैऱ्या द्यायचं, कारण काय माहिती आहे का, जर हा दुसऱ्या कोणाकडे बैल असता तर एवढा वरती आला नसता, पण तुमचे संबंध होते म्हणून तुम्ही सांगितलं की वेगवेगळे आम्ही बैल घालू शकलो. नक्की कसं ते मेंटेन ठेवायचं सहसंबंध,
मेंटेन आता कसं होतं, बैल बी आपला त्यावेळेस थोडा पळालाच पाहिजे, म्हणजे जर बैल मागताना आणि व्यवस्थित जर रिलेशन आपल्या बैला सांभाळ केला, हा टप्प्याटप्प्यानं वरती गेलं तर पहिला चर्चेत येऊन ते स्थिरता ठेवली पाहिजे, पहिला सातत्य ठेवलं पाहिजे, कंटिन्युटी पळवताना.
बैल पळायलाच पाहिजे. हम्म हम्म
आज एक नंबरच्या पाय पळवताना जर चार दिवसानं परत पाच नंबरच्यात पळालं तर मग ती एकसारखं सातत्य राहत नाही, त्याला रेंजमध्ये खाली जात एखाद्या मैदानाला द्यावा लागतो संबंधात बैल, तिथं मार होत खातो किंवा जिंकतो तेवढं चालतं, पण दुसऱ्या मैदानात ती कवर झालं पाहिजे लगेच.
तर
हां, नाही तर दोन तीन मैदानं गेली की मग आलं खाली.
लगेच कव्हर झाला पाहिजे.
आता काय होतंय चालूला, आज जर गटाला बैलवाना मार केला की पुढच्या मैदानाचा पायरा झालेला बिकट होतो.
हम्म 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 बरं, आता तुम्ही इंटरेस्टिंग सांगताय, प- येणार दिवस नवीन आहे बैलगाड्यात, म्हणजे तुम्ही मागे एक नंबर घेतला त्याला म्हणतो ना आज क- काय केलं, त्याच्यानंतर पुढच्या मैदानात पैर ठरलं जातात.
हो शंभर टक्के. हो आता तसंच आहे, म्हणजे चालू काळ बघतात, पुढचं भविष्य नाही मागं वर्तमान नाही, काय चालूचं काय असेल ते बघतात माणसं.
ना भूतकाळ भूतकाळ बघत नाही.
हां, भूतकाळ बी नाही.
बरं, आता ह्याच्या जोडीलाच प्रश्न आणि ह्याच्याविषयी सविस्तर वे- बोला. काय कसं आहे माहिती आहे का, आता एक अं, नवीन अं, एक प- म्हणजे चांगली क संकल्पना आहे आणि बैलाच्या दृष्टीनं चांगलं आहे की डोपिंग टेस्ट वगैरे, कारण नंदींचा हाल केले जातात, ह्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही झालीच पाहिजे शंभर टक्के डोपिंग टेस्ट. का नाही, कारण नंदी आपण नादासाठी करतो, त्याला त्रास होईल असं माणसांना वागलंच नाही पाहिजे.
हम्म.
आम्ही तर कधी बी तयार आहे, कशी बी बैलावर आपण हात ठेवून सांगेल की बैलाला आपण इंजेक्शन करतच नाही, अजून आणल्यास केलं बी नाही, तापाचंच केलं नाही तर बाकीचा विषय सोडा.
हम्म. हम्म. मध्ये मध्ये चांगली चांगली बैल अटॅकनं गेले, त्यांचं निदान झालं नाही, काय काय कशामुळे गेले.
नाही लोक काय होतंय आजकाल स्वतः अनुभवण्यापेक्षा लोकांच्यावर दुसऱ्या विश्वास ठेवतात. एखाद्याचा बैल लंगत असला, नॉर्मल लागला असला, लगेच म्हणणार चोळा, हे औषध द्या, ते औषध द्या, म्हणजे औषधांचा अतिरिक्त प्रमाण होतोय त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा.
हम्म.
गरजेप्रमाणे झालं पाहिजे बाबा, ताप असला तापावलंच गेलं पाहिजे. म्हणजे कुठला बी माणूस तुम्ही सांगितलं का नाही मला हे आणलं आणि त्याला रिझल्ट बसला की अख्ख्या महाराष्ट्रानं तीच वापरायचं असं चालू झालं.
पण ते चुकीचं आहे ना, म्हणजे वैद्यकीय सल्ला घेतला जात नाही व्यवस्थित, जे वैद्यकीय जे आपण म्हणू त्यातलं स्पेशलिस्ट आहे त्यांच्याकडं.
शंभर टक्के चुकीचं आहे ते. अहो महाराष्ट्रात कसं आहे, प्रत्येक गोष्टीत पुढं गेलेलं आहे.
हम्म.
आज तुम्ही बघा रिपोर्ट, तुम्ही रक्त लघवी जर समजा रिपोर्ट चेक सॅम्पल चेक करतायत, मशिनरी त्या रिपोर्ट आहे त्यानुसार ट्रीटमेंट केली तर काहीच नाही ना बैलाला हरकत. तुम्ही जर ते रिपोर्ट करत नाही चेक, रक्त ब्लड ब्लड चेक करूनच ट्रीटमेंट झाली पाहिजे बैलाला.
हम्म, बरं, यश फॉलो केलं जातंय, म्हणजे समजा तुमचा बैल पळायला लागला, तुम्ही एक स्वाय एक गोळी देताय, तर तेच मी फॉलो करतोय, पण ती बैलांच्या क्षमतेनुसार आपण काय गोष्टी करत नाही.
जास्त गोळ्या बी कसं होतंय बाबा, एखादी ठीक आहे दुखून आहे, ताप असला, टेम्परेचर दिली तर काय नाही गोळी बाबा, एनर्जी थोडंसं पाव पावर राहून थकवा असतो आपल्याला घेतल्या घेत, पण ती टोचणं हार नाही पर्याय पाहिजे त्याचा.
हम्म. बरोबर. हम्म. बर.
गोळी दिली बाबा, टेम्परेचर राहू नाही, कणकणी राहू नाही, ठीक आहे, त्यानं काय होत नाही, पण रक्तातनं काय किंवा असं मानातनं दिलं नाही पाहिजे कुठलंच औषध.
हम्म. हम्म. कारण अ, ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते चालू झालेलं आहे. जे घा घाट भरतो पुण्याचं, त्यांचं कौतुक आहे. एक चांगल्या पद्धतीचं त्यांनी ती एक अ, उपचार पद्धती आणली गे गेलेली आहे आणि त्यातून निश्चित बैलगाडी क्षेत्र चांगलं होईल. आता बारामतीतली जी क- आपली कमिटी त्यांनी हां, म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं बैलगाडी तुमचं आमचं जाऊ द्या, पण नंदींसाठी हे चांगलं आहे.
तालुका कमिटीने निर्णय घेतला डोपिंग टेस्ट करणार आहेत नंदीसाठी. जेव्हा का मी तुम्हाला सांगतो, ज्याचा बैल आहे ना क्लिअर आहे ना त्याला भविष्य जास्त आहे, भला कमी पळेल जास्त पळेल, पण जगण्याचा दृष्टी जास्तच राहणार बघा.
हम्म, हम्म.
दहा पंधरा वर्ष मिनिमम शर्यतीचा बैल जगतोच मिनिमम, हा कसा असला तरी पळणार, पण चांगला जपला तर वीस वर्ष बी जगतो.
हम्म. अजून एक ह्याच्या जोडीला प्रश्न, आता आपण उन्हात मुलाखत घेतोय, आता ह्याच्या पुढं सगळी उन्हाळ्याची मैदान होतात, तर अ, मी हा मुद्दा उचललेला की निवारा पाहिजे. बघू शकता मित्रांनो, जसा हा निवारा आहे तसा तसा निवारा प्रत्येक बैलाला पाहिजेच. आणि मला नाही वाटत जादा खर्च येईल, पण काय काय बैल अशी उघड्यावर बांधले जातात अगदी भर उन्हाचे.
काय होतं, जी नवीन नादात माणसं आहेत किंवा काय, आता त्यांना जनावराची आस्था प्रेम कमी असेल ते करेल. मला नाही वाटत पंच्याण्णव टक्के तरी आता माणसं हुशार झाल्यात, सावली ही करते ती, पण आता चार दोन असतात त्यांना आता काय बोलायचं, पण काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म. काळजी घेतली पाहिजे. किती दिवसानं पळावलं पाहिजे वासरांना आता, कारण वासरांचं
आता तुम्हाला सांगायचं, आम्ही दुसऱ्याला सांगण्यापेक्षा आमचाच प्रॉब्लेम झाला आहे. आम्हीच बैल आज दोन दिवस झाला दाट पळवतोय, पण काय होतं, सरांना आपल्याला बैल दिलता पहिल्या मैदानात आपण माहिती एक नंबर केलता. त्याच्यानंतर सरांचं एक इच्छा होती मैदान काल करायची, पण आपण दोन तारखेला बैल पळवला होता.
हम्म.
सरांना म्हणलं दोन नाही पण पाच तारखेचं आपण, चार नाही पण पाच तारखेचं मैदान करू, म्हणून ते आज पळवला. मी आठ ते दहा दिवसानंच बैल पळवतो.
बर, कशा बघताय बैलगाड्या त्याच्या? तुम्ही बऱ्याचशा मधल्या गोष्टी बघितल्यात, यश बघितले, अपयश बघितले, घटना बी वेगवेगळ्या बघितल्यात, ऐकून आहेत. कसं आहे बैलगाडी क्षेत्र?
नाही, नाद चांगला आहे. थोड्या क आता काय होतंय, जी नवीन लोक आहेत ती थोड्या वेळात जास्त पैशाचा वापर करून नाव करायला बघतात, पण ती चुकीचं होणार आहे भविष्यात. जो खानदानी नादवाला शेत कालांतरानं दिसेल, जो टिकून पळणारा ही आता चाललंय ती बैलगाडी क्षेत्र समजा पैशावर चाललंय, वायदीचा प्रकार समजे, म्हणजे हर एक गोष्ट पैशाशिवाय काय होत नाही.
बर,
ते थोड्या दिवसानं होईल कवर, पण जुनी माणसं परत नादात येणार आहेत.
छंद राहिलेला एक हा व्यवसाय झालेला आहे बैलगाडा.
आता छंद म्हणायला तर पंधरा वीस टक्केच राहिलाय, बाकी सत्तर ऐंशी टक्के व्यवसायच झालाय.
हम्म. बर, भविष्य कसं पाहताय बैलगाड्याचं?
भविष्य चांगलं आहे आता, हो का, रक्तात नाद आहे त्यांना. घरी अगदी वय झालेली माणसं सुद्धा बसत नाही जी जुनी आहेत ती.
हम्म.
आता नवीन पिढी येते, या नवीन पिढीनं बी थोडं असताना केलं पाहिजे दमानं, लय गडबड पैशाचा बेसुमार वापर टाळला पाहिजे, आपलं व्यवस्थित नाद केला पाहिजे, नादाप्रमाणे नाद केला पाहिजे.
हम्म. म्हणजे कसा ती सांगा.
आणि नावासाठी एक दिवसाचं नाव करून नाही, ती सातत्य नावात टिकलं पाहिजे.
सात.
सातत्य, बाबा आज नाही पळला ऊन उद्या पळेल, वर्षात निदान दोन चार म्हणजे महिने तरी चांगलं गेलं पाहिजे.
हम्म.
काय हो का, ह्यात काय काय अमरपट्टा कोण लावून आलेला नाही, स्पर्धा बी तेवढी झालेली आहे, हारजीत राहणारच आहे शंभर टक्के.
स्पर्धा मोठी आणि वाढलेली बी आहे.
मोठे हां वाढलेले कॉम्पिटिशन लय यात.
हम्म, हम्म, हम्म. बर, अशा आपण अ, चर्चा केली, प- कधीतरी दावणीला घेऊच मुलाखत. मी दोन तीन प्रश्न शेवटचे घेतो आणि त्याला तुम्ही उत्तर द्या. प्रेक्षकाचं आता हे क्षेत्र झालेलं खूप मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर प्रेक्षक येतात, प्रसिद्धी बी भरपूर होते, पण त्याच्या जोडीला एक महत्त्वाचं आणि ह्याच्यावर बोला तुम्ही की आपण अ, चर्चा केली आहाराबद्दल केली, त्याच्यानंतर अ, ही डोपिंग टेस्ट केली, तर त्याच्या जोडीला अजून एक महत्त्वाचं आहे की आपण ज्यावेळेस बैल सांभाळत असतो त्यावेळेस आर्थिक नियोजन म्हणजे कसं बैलांची आता अ, जी घेण्याची जी खरेदी विक्री ती कमी झाली झाली तर खूप मोठी होती या खरेदी, तुम्ही कधी लिमिटेड आणला, खरेदी विक्री एकदम मोठ्या किमतीची होते, पण जी मीडियम जी खरेदी विक्री थांबली आहे, कशामुळे थांबली वाटते तुम्हाला?
काय होतं, हे चार दोन बैल गेली लय रकमेला, ते कसं ॲक्च्युली तर काय हो का, चार दोन बैलांचे फक्त व्यवहार खरे येतं, बाकी भंपाबाजी आहे. मी सांगतो तुम्हाला, एक चार दोन व्यवहार महाराष्ट्रातले खरे आहेत.
बाकी वाढवून सांगतात.
हां, बाकी वाढवून सांगते. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला काय वाटतं, जर माझा बैल एक कोटीच्या बैलाची गाडी मारतो तर मला का पन्नास लाख तरी कमी होती मिळालं, पन्नास लाख कशाला म्हणते त्याच मोजल्यावरच कळतात माणसाला.
हम्म हम्म
माणसानं माझं दहा पंधरा लाखाच्या ह्यानं आठ दहा पंधरा लाखाच्या ह्यानं फायनलची बैल मिळू शकतात चांगली बघून.
हम्म
पाच तशी तर पाच लाखात बैल एक नंबरचा मिळतो, फक्त घेणारा चांगला पाहिजे पारखू, हा नजर पाहिजे.
नजर पाहिजे. बरं, कशी पारख करायची मग
आता ही अशी केली अशी करायची. बाकी आता ह्यो बाहेर गेलेला घेतलेला समजा बघितलंय नाही, पायाला बैल बघा मजबूत आहे, शरीर चांगली, जात चांगली, बैलाला मान चांगली, आदत आहे.
सांगा की, पण काय करायचं त्यात, काय काय करायचं पण आता समजा पायाला.
आता स्पीड किती आहे
हम्म हम्म मग पण मला ही इंटरेस्टिंग वाटतंय, तुम्ही बाहेर गेलेला बैल का घेतला? कारण गुलालातली सगळी घेतात ना, का किमत्या जादा आहेत?
मग किमतीचा गेलेला गुलाला बाहेर घ्या कशानं जातो किंवा काय, ती आदत आहे, त्याला सरळ शिक्षण दिल्या होऊ शकतो.
हम्म हम्म
असा काय चौसा आहे बैल कंटिन्यू बाहेर जातो नाही घेतला तर ठीक आहे, पण का जातोय बाहेर ह्याच्यावर
हम्म हा हा
तेवढं आपल्या आपण सरळ करू शकतो, आपल्याला माहिती आहे, आपला आपला विश्वास आहे की ह्याला सरळ करून आपण पळवून नम्रात नेऊ शकतो.
हम्म हम्म
स्वतः बी विश्वास पाहिजे हो माणसाचा.
हम्म बरोबर, स्वतः पाहिजे.
दुसरं काय म्हणतंय त्याच्यावर किंवा ह्यो नम्रात पळतोय घ्या, तो नम्रात पळतोय, पण आपल्याला जे बुद्धीला पटेल ते करायचं.
हम्म हम्म
अशा वेळेस लय जणांचं ऐकायचं नाही.
मग मग कसं करायचं?
खरेदी करताना आपलं आपल्या मन काय सांगतंय अंतर्मन, बाबा इतक्या दिवस आपण ह्या क्षेत्रात आहे, मग काय केलं आपण.
हम्म
जर आता बी अजून वीस आणि तीस लाखाचा बैल घ्यायला लागत असेल आपल्याला तर मग आपण शून्य आहे बैलगाडी क्षेत्रात, मग काहीच अनुभव नाही आपल्याला.
पण नाही, तुम्ही हे सांगताय पण आता म्हणजे एखादी बैलाची मी आता छोटा छोटासा मुद्दा उचलला की खरेदी विक्री थांबली, जास्त लोकांचे सल्ला मसलत केल्यामुळे ती बैल खरेदी केला जात नाही आणि किंमत वाढली जाते नुसती फुगर.
तसंच एक चार दोन महिने त्या बैलाची क्रेज राहते, नंतर तो बैल मारबीर खायला लागला ती लगेच म्हणतो आपण चाळीस लाखाला मागला आणि तो मार बरं झालं घेतला नाही, मग तो तसाच बैल पेंडिंग पडून राहतो ना.
हम्म
आणि जो तो फॉर्मला असतो त्यावेळेस व्यवहार झाला तर एक दहा वीस लाखाचा व्यवहार खरा असतो.
खरा असतो.
हां, मग ते आपण तुम्ही मागितला चाळीस लाखाला, मी मागितला पंचेचाळीस लाखाला, ते हवेत तसंच जातं.
बाकी मग
आतापर्यंत पंचेचाळीस आणि चाळीस लाख म्हणजे त्या कोटीच्या किमती तुम्ही बघितल्या, आता काय जाणकार लोकांना ती सांगायची गरज नाही.
पण ॲक्च्युली मागितलेलं नसतं. हम्म ठराविकच बैल आहेत की एक दोन आता?
आणि तुम्हाला मी सांगतो पन्नास आणि साठ लाखाचा बैल घेतला आणि ते पळाला नाही तर त्या माणसाला मला नाही वाटत झोप लागत असेल मग हार झाल्यानंतर.
हम्म हम्म कारण एक चार पाच बैल सोडले तर बरोबर, चार पाच बैल बघितलं तर नाही तर मग काय काय फक्त मोठ्या किमती झालेत आणि ती प्रत्यक्ष खरेदी विक्री होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा तोटा होतोय.
शेवटी टेन्शन असतं माणसांना. हम्म हा भवि म्हणजे काय होतं यंग पिढीला मग त्यांचं साहजिक आहे ना, कोणाला वाटतं आज माझा त्याच्या बैलापेक्षा जास्त पळतो मग माझा का जाऊ शकत नाही तेवढ्याला, पण ते ॲक्च्युली ते व्यवहार असतात, पण व्यवस्थित किंमत आपल्याला वाटली ना, आपला खर्च किती झाला, आपल्याला बेनिफिट किती राहतंय, आणि आपण हे भविष्यात बैल पळवू शकेल का, आपल्याला नाही पळवायचं म्हणजे आपलं पैसे करून घेणं चांगलं कधी.
हम्म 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 आपण यंग पिढीचं प्रतिनिधित्व करतोय. यंग पिढी खूप आली आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला सगळीकडे यंग पिढीच दिसत असते.
लय
तर सगळ्यांना वाटतं की चांगला बैल घ्यावं, नावरूपाक यावं, पैसे यावेत. तर तरुण पिढीनं काय काय गोष्टी, म्हणजे मला ठोस गोष्टी सांगा की ह्या केल्या पाहिजेत, ह्यातनं केलं तर तुम्हाला पैसे भेटतील. आणि हां
दोन्ही समतोल राहिला पाहिजे. तरुण पिढीने काय होतंय, आर्थिकचा बी समतोल राहिला पाहिजे आणि नावाचा बी समतोल राहिला, दोन्ही नाव समतोल राहिला पाहिजे. ती फार थोडे कमी लोकांना राहतंय आजकालच्या ह्याच्यात, म्हणजे मोजकी लोकांनी दोन्हींचा समतोल करणार नाही.
हम्म. काय करावं तुम्ही मला सांगा की ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
चांगला चांगला बैल घेणे बाबा, आपल्या बैलाची कॅपॅसिटी ओळखून मैदान करावीत पहिली गोष्ट.
हम्म.
हा टप्प्यानं बैल गुलालात नेणे, चांगला सांभाळ करावा, जातीचा बैल, चांगला पायरा एखादा देत नसला तर घरची तयार करावी. दोन जाग्या दोन बाबा मा मित्राकडे घरी एक बांधा, आपल्याकडे तीच गाडी पळवून जुळवून आपली पळवायची.
हम्म.
मग शेवटी काय,
बर. आणि
पण नुसता तर पैरं देत नाहीत म्हणून तरी जमणार आहे बैल पळा थांबणार आहे का?
मग समजा पहिरे टॉपचे पाहिजे तर मग कसं करायचं?
मग आता ते बघता की लाख द्या दोन लाख चालूच आहे की, त्यात काय टिकणार आहे का?
पण ते आता तुमचं रिलेशन आहे म्हणून तुम्हाला भेटतेत बैल. पण काय काय बैल असे आहेत की चांगली पळतात, त्यांचं पळ चांगलं आहे, पण निव्वळ पैरे नाहीत त्यामुळं माग आहेत.
आहेत ना भरपूर बैल आहेत आपल्याला बी दिसतात. पण आता काय होतं, समजाच गोष्टी आपण शक्य नाही की आपल्या घरात दहा पाच बैल नाहीत की बाबा कोणाला बी वाटत सुटान पळवा, जेवढं होईल तेवढं आपण हाका.
हम्म.
आतापर्यंतचा इतिहास बघा, त्या माणसांना एक नंबर बैल बघा, आपण सहकार्यच केलंय प्रामाणिकपणे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याचा बैल पळतो त्याला आपण बैल दिलेलाच आहे कायम.
आणि मी असं नाही म्हणत, पण त्यांना पुढं जायचंय, बैल चांगली पळतात, फक्त पैऱ्या वाचून माग आहेत, तर त्यांनी काय करायचं?
नाही त्यांना मैदान एक मैदान कमी करावं, पण नीट लाईव्हला दिवसभर बघून बाबा कुठला बैल कसा पळला, कुठल्याची चुकी झाली, कुठला चांगला पळतोय. दोन नंबर मधला बैल घालून बी जाऊ शकतात. अशी काही एक नंबरची बैल बी आता थकल्यात पळून पळून चांगली, ती जाम पायानं झाल्यात चांगली.
हम्म. हम्म.
आता बघताय चांगल्या चांगल्या गाड्या गटाला मार खात्यात, सीमेला मार खात्यात, त्या नवीन बैल येतात, फक्त नियोजन पाहिजे त्याला व्यवस्थित.
हम्म. म्हणजे जरूर नाही की ज- एखाद्या ठिकाणी मोठा बैल नावाला असला तरी काय काय दोन नंबर पारितोषिक घेणारे, सिमीला दोन नंबर येणार, ही चांगली बैल पळतात.
भरपूर बैल आहे ती अशी. अहो हां, तिकडली मा बैल येते ती माणसं तिकडली, औरंगाबाद जालना झालं पर बुलढाण्यापर्यंत तिकडल्या बरं हिथली नाही देत, तिकडला एखादा चांगला आणून त्याला घरी ठेवून स सहकार्य त्यांना आपला संबंध वाढवून ते ती पळावली तरी राहते ना गाडी. एक दोन मैदान एक दोन मैदान पायऱ्यात राहिले की गुलाब पायऱ्याला नाही अडचण येत.
हम्म. थोडं बैजाकडं या या इकडं ब बैजा बघू मित्रांनो, बैजा बघा, बैजा एक चांगलं देख नाही तसं वासूर
नाही देख नाही चांगलं आहे, शेंगाला जातीला डबल शिरीन मीडियम बांध्याचा बैल हो, आटोपशेर बैल
पांढरं आणि ते आटोपशीर बैल. पण त्याचं मला वाटतं सगळ्यात जर शरीर रचना पाहिली तर त्याचे पाय पाय खूप म्हणजे भक्कम आहे आणि चांगलं आहे, त्याच्यामुळं ते पळायच्या दृष्टीनं त्याचा उपयोग होत असेल.
पाय आहेत मजबूत आहेत. हां आज दोन दिवसाच्याच गॅपवर आहे बघा, गाडी चांगली पळाली सकाळी.
हम्म, हम्म. तर बैजा आता कसं बघताय बैजाचं भविष्य कुठल्या बैलागत वाटतोय?
नाही, प्रत्येक बैलाचं असतं, पण आहे भविष्यात नाव करेल बैल.
हम्म. खरं नाव
आपल्याला काय बैलांचा आशीर्वाद असल्यामुळे हे बैल आपल्या दावणीला त्या रूपानं आलाय.
हम्म. नाव घ्या की आशीर्वाद.
नाही हाय काय बैल पळेली होऊन गेल्यात आपल्या दावणीला, त्या बैलांच्या कृपेनं आहे आपल्या.
<laughs> हम्म. विकायचे का? कारण अं, नंतर काय होतं, मुलाखत घेतल्यानंतर मला कॉल कॉन्टॅक्ट करायचं, धनाढ्य लोक आहेत बैलगाड्यात, विकायचे.
नाही विकाय हाय ती मस्त बऱ्याच जणांचे फोन आले, पण त्या महाराष्ट्रात कोण धनाढ्य असेल ते बैलाला आपल्याला पार्टनर आहेत, त्यामुळे बैल विकायचा विषयच येत नाही.
हम्म. विकायचा नाही.
हां, तो बैल खास दादाचं नाव करण्यासाठी घेतलाय, म्हणजे दादाला म्हणलेलं लय पैशाचा बैल नाही, आपलं मजानं व्यवहार केला आणि घेतलाय.
तर अं, मित्रा हां. हम्म.
त्याच्यामुळं दोघांचं बी असं काय नाही की ती बैल विकून बाकीचं काय होईल आता असं नाही, त्यामुळे हे बैल ठेवायचं आहे.
हम्म, हम्म. मित्रांनो पुन्हा एकदा बघू शकता, आम्ही दाखवायला लागतो एक अ, चांगल्या प्रकारे वासरू पळते आणि एक अ, नवीन वासरू उदयाला येत असताना तर अ, एक मुलाखत घेतली आणि ॲक्च्युली मुलाखत अ, गोट्यावर घेणार होतो पण आत्ता घेतली. बैल एक अ, वासरू चांगल्या रूपानं पळते. शेट वेळ दिला आणि तुमच्या प्रवासाला शुभेच्छा.